या मोक्काच्या ॲक्टमध्ये काही तरतुदी अशा आहेत की ज्याच्यामध्ये जर का संघटित गुन्हेगारीतून काही पैसे कमवले, प्रॉपर्टी कमवली, तर ते पैसे, ती प्रॉपर्टी, ते सगळं जप्त करण्याचे अधिकार पोलिसांना दिलेले आहेत.
हं. बरं.
आणि बऱ्याचदा असं जाणवतं की मुख्य आरोपी असतो किंवा त्या गँगचे लोक स्वतःच्या घरच्या लोकांच्या नावावर त्या प्रॉपर्ट्या करतात, म्हणजे बायकोच्या असेल, भावाच्या असेल, आईच्या असेल, वडिलांच्या असेल, तर अशा सुद्धा प्रॉपर्ट्या इवन दो त्या इतर लोकांच्या नावावर आहेत, परंतु जर का हे साबित झालं की याच्यातून आलेला पैसा हा गुन्हेगारीतून आलेला पैसा हा ही प्रॉपर्टी घेण्यात वापरला आहे, तर ती प्रॉपर्टी कुणाच्याही नावावर असली तरी जप्त करण्याचे अधिकार पोलिसांना दिलेले आहेत.
हं. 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 हं.
आणि ते त्या प्रॉपर्टीचा पुढं जाऊन निकालामध्ये सुद्धा न्यायाधीशांनी ती कुठं सरकार जमा करायची, ती आरोपीला परत द्यायची किंवा ती ज्या ज्याच्याकडून बळजबरीने घेतली होती त्याला द्यायची, हे सगळे अधिकार न्यायाला न्यायालयाला दिलेले आहेत.
हं.